महाराष्ट्राला महाराष्ट्र असे नाव दिले तो माणूस खरोखरच महान असला पाहिजे. संतांच्या संतभूमीत, कर्मांच्या कर्मभूमीत, शूरवीरांच्या वीरभूमीत असलेल्या महाराष्ट्राला आणि ह्या महाराष्ट्र महान अशा राष्ट्राला निर्माण करणाऱ्या थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी तुळशीदास पटले आपणासमोर बोलण्यास सुरुवात करतो. माझा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जेव्हा सामान्य जनता मुघलांच्या घोड्यांच्या टाचाखाली चिरडली जात होती, विरडली जात होती, देशांतरी विकली जात होती, उभे पिके लुटल्या जात होती, मोगलशाही, आदिलशाही, निजामशाही अशा चारही बाजूने अशा सत्ता थैया थैया नाचत होत्या. आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये ज्या थोर पुरुषाने ह्या लोकांना टक्कर देण्याचे काम केले असा थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराज होय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव फक्त तीन अक्षराचे, पण तीनच अक्षर काय, चार पाच शतके उलटून गेल्यानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कानावर ऐकताच हृदयातील स्पंदने अभिमानाने उत्तेजित होतात. शरीरातील रक्ताचा प्रवाह हा योद्धाच्या घोड्याच्या चौफेर उडालेल्या घोड्याप्रमाणे वेगात आवेगात होतो असं हे नाव आहे. इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवलेले प्रदेश, त्यांची विराट किल्ले होती, परंतु शत्रूंना याची भीती वाटत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली व्यवस्था, शिवा छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेले उदाहरणे, असंख्य मराठ्यामध्ये त्यांनी निर्माण केलेली एकतेची एकात्मतेची भावना हे यामुळे त्यांचे शत्रू मात्र घाबरत होते. आज विज्ञानाच्या युगात आपण पृथ्वीवरून चंद्रावर जाण्यास निघालो, चंद्रावर घर बांधण्याचा विचार करतो, परंतु आज पृथ्वीवरचा आपला घर सुरक्षित नाही याची मात्र खत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रीला देवी समान पूजायचे, स्त्रीला देवी समान पूजायचे, स्त्रीचा मान सन्मान करायचे, परंतु आज आज भर रस्त्यामध्ये स्त्रियांचे लचके तोडणारी संस्कृती ह्या आपण उघड्या डोळ्यांना बघतो. ह्या बघताना आपल्याला असं वाटतंय हाच का छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. मित्रांनो, अरे अरे फक्त ओठ चावतील, फक्त ओठ चावतील तरी दूध निघेल अशा अबोध बालिकेपासून तर मरणासन्न झालेल्या म्हाताऱ्या आजीला तरी सुद्धा बलात्कार होताना आपण हे बघतो, आपण वाचतो, याची आम्हाला हिंग वाटते.
आज आज मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण नाव घेतो की आम्ही छत्रपती शिवाजींचे वारसदार आहोत. अरे, चेहऱ्यावर दाढी वाढवून छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःला वारसदार समजतो, परंतु त्याचं नाव घेण्यापलीकडे आपली बुद्धी गेली पाहिजे. कारण छत्र छत्रपती शिवाजी महाराजांची चातुर्यवाणी, त्यांची समाजबांधणी, वडीलधाऱ्यांना मान, स्त्रीचा सन्मान आणि एवढेच नाही तर मातेला आणि मातीला जपणारी वैचारिक शक्ती हे माझ्यात तुमच्या सर्वांमध्ये, सर्वांच्या डोक्यामध्ये पेरणार नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजीचं नाव घेण्याची आपली ऐपत नसावी. आणि ह्याच विचाराचा वसा घेऊन आपल्याला समाजामध्ये वावरायचं आहे, समाजामध्ये वावरायचं आहे. कारण मुठीची ताकद असते ती एका बोटात नसते, मुठीची ताकद असते ती एका बोटात नसते. हवेमध्ये जरी आकाशामध्ये झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, पृथ्वीवर झेप घ्यायची असेल तर आकाशासारखं धाडस हवं, आणि पाण्यात उडी मारायची असेल तर माश्यासारखी कला हवी, आणि साम्राज्य निर्माण करायचे असेल तर छत्रपतीचे काळीज हवं, छत्रपतीचे काळीज हवं. सोळाव्या शतकामध्ये पाण्याची टंचाई भासली होती. सोळाव्या शतकामध्ये छत्रपती महाराजांची पाण्याची टंचाई भासली होती. त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना आखली आणि ही योजना आखल्यानंतर त्यांनी पाणी समस्येवर मात केली. परंतु आज आपण काय करतो, याचे अडवा त्याचे जिरवा ही योजना आखतो. खरंच याच्याने आपण पुढे जाणार का, याची आपल्याला हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. दाढीवर सळसळते आमचं रक्त, आम्ही शिवबांचे भक्त असे म्हणून चालणार नाही मित्रांनो. आपल्याला ते करून दाखवायचे, कारण भक्त हा मुळातच आंधळा असतो आणि आपल्याला आंधळे बनून छत्रपती शिवाजींची जयंती मोठ्या थाटाने करायची नाही. शिवजयंती हे छोटी केली तरी चालेल, फक्त शिवजयंती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले साम्राज्य, शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले साम्राज्य हे आपल्याला कसं करता येईल, त्यांनी निर्माण केलेले माणसं कसे जमवले, ह्या समग्र महाराष्ट्र निर्मिती कशी केली आपण जाणल्या पाहिजे.
हमने जो था नगमा सुना, दिल ने तो उसको चुना ये दास।
आणि जाता जाता मी एवढेच बोलेन की विजेसारखी तलवार चालून गेला, निद्र्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निदे निद्र्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. मुठभर सैनिक घेऊन लाखो सैतानांना नडून गेला. अरे स्वर्गात गेल्यावरही त्याला झुकून देवानी मुजरा केला. असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.